झुकू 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 आगीन गाडी, धुरांच्या रेघा हवेत काढी, पळती झाडे पाहूया, मामाच्या गावाला जाऊया, जाऊया, मामाच्या गावाला जाऊया. झुकू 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 आगीन गाडी, धुरांच्या रेघा हवेत काढी, पळती झाडे पाहूया.
नमस्कार. तर बघू शकता, हर्षूची अशा प्रकारे पॅकिंग झाली, कारण आज मी माहेरी जाणार होते, म्हणजे हर्षूच्या मामाच्या गावाला. तर स्वयंपाक करून घेतला. माझा भाऊ मला न्यायला येणार होता. तर पहिल्यांदा बटाटे शिजवून घेतले, नंतर तळून तळून घेतलं आणि म्हणलं डाळ लावावं तुरीची कालवणासाठी. तर मग म्हटलं बटाट्याची भाजी पण करून घ्यावं. बटाटे शिजलेच होते ऑलमोस्ट. तर मी ते बटाट्याला फोडणी दिली, आलं, लसूण आणि मिरची बारीक करून फोडणी दिली, टेस्ट छान येते. आणि कांदा उभा चिरला होता. ह्या प्रकारे बटाट्याला फोडणी दिली मी. हळद, मीठ व्यवस्थित टाकून नंतर बटाटा टाकून घेतला, परतून घेतला. थोडीशी कोथिंबीर वरून टाकून घेतली आणि बटाटा मी लगेच कापून ठेवला होता, त्यामुळे लगेच बटाटा टाकून घेतला. आणि डाळ पण शिजून झाली होती, म्हणून आमटीला फोडणी दिली. तर तेल, मोहरी, जिरं, लसूण आणि हिंग टाकली, टेस्ट चांगली येते. हिंग पूड टाकली, कढीपत्ता आणि खोबरं, ओलं खोबरं बारीक करून टाकलं होतं. फोडणी चांगली वाजली होती, तर जरासं तिखट टाकलं, म्हणजे चवीनुसार मी तिखट टाकलं. त्यानंतर जी डाळ होती ती ओतून घेतली शिजलेली. अशा प्रकारे आमटी पण तयार झाली होती. आता म्हणलं जिरा राईस करून घ्यायचा. तर कुकरमध्ये तेल ओतून घेतलं. आपल्या आवडीनुसार, म्हणजे जिरं किती लागतं, ज्या कोणाला जास्त कोणाला कमी आवडतं, तर जिरं टाकून घेतलं. आणि मी बिर्याणीचा जे मोठा तांदूळ असतो ना, तोच टाकून घेतला. कोण छोटा टाकतं, कोण मोठा टाकतं, सगळं जास्त प्रश्न आहे. तर मी आज मोठाच टाकून घेतला. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि चवीनुसार मीठ टाकून पाणी ओतून शिट्ट्या करायला दिल्या.
तोपर्यंत माझी बॅग पॅक करून पण झाली होती. कुकर शिट्ट्या होस तर म्हणलं बॅग ती व्यवस्थित ठेवून द्यावं. ही हर्षूची आणि माझी पण बॅग पॅक करून झाली होती. त्यानंतर म्हणलं पालक भजी करून घ्यावं, कांदा भजी सारखंच होतं. तर रानात आमच्या पालक होते, आई पालक घेऊन आल्या होत्या. तर थोडीशी मिरची, ओवा आणि सोडा आणि धनेपूड टाकले आणि गरम मसाला थोडा टेस्ट पुरता टाकला आणि त्यात बेसन टाकून ते मळून घेतलं व्यवस्थित आणि भजी करायला सोडून दिली. अशा प्रकारे व्यवस्थित मळून घेतलं पीठ, मीठ वगैरे टेस्ट बघितली आणि मी त्यात कॉर्नफ्लॉवर टाकलेलं, भजी कुरकुरीत होतात. एक भजी करत करत म्हणलं चपात्या तर चालू कराव्या. थोड्या चपात्या स्टार्ट केल्या करायला. दोन्ही पण माझे काम चालू होते. त्यानंतर आईने जरा लाटून दिली. चपात्या ऑलमोस्ट झाले सुद्धा, ताट करून घेतली. निघायचं होतं, गडबड होती, उशीर झाला होता. तर आम्ही निघालो. नंतर बेकरीनं थोडंसं हर्षूला खायला घेतलं आणि घरी आलेल्या पप्पांनी हर्षूला खूप सारं असं खायला आणलेलं आणि नंतर भेळ पण आणली होती माझ्यासाठी, कारण मला भेळ खूप आवडते.